हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे बाजारात, तर चला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर 2 डिसेंबर 2024ची सकाळ आणि पूर्वा दिदीला आपण सोडतो आहोत शाळेत. सकाळचे वाजलेले आहे 7. आज आहे सोमवार आणि घरी आलेला आहे फौजी आणि त्याची फॅमिली. तर आज दिवसभर काय काय एन्जॉय होतो बघूयात आपण. पूर्वा दिदीला शाळेत सोडल्यावर आपण तात्काळ घरी जाऊ, आपल्याला दूध घेऊन जायचं आहे. माऊ पण आपली वाट बघत असेल. शाळेचे मुलं मस्त स्वेटर वगैरे घालून चाललेले आहेत. त्या मानाने थंडी आता कमी झाली आहे 2 दिवसापासून. तर चला घरी. बोलून घ्या फोन, काय काय. ओके. 100 रुपयाचं दूध घेतलेलं आहे आता हे म्हशीचं. माऊ,
चूल पेटवतो मानसी का ते.
माऊ, तुला दूध दिलं का?
हे काय ताटली प्रूफ बघा मग.
दिलं दिलं. असं आमची मावडी आली काय मोडी.
हे बाई, ते प्लेट वाटली. आज काकाचा गॅस.
काय धंदे लावले रे यांनी.
मम्मी,
माऊ.
मम्मी, काल व्हिडिओ चालला होता रे, आजीचा गॅस ठेवला. बॉम्ब स्फोट झाला. हे काय तिची प्लेट.
प्रत्येक दादाने एकदा दूध दिलं, पण ती आता मला पाहून नखरे करते ना, मग तिला परत एकदा थोडं दूध देऊ आपण. बजट कम है बेटा, एक ही बार मिलता है.
अरे ती भीती वाटते बाबा हाताला. तुम्ही ठेवा.
बरं बरं बरं, ठीक आहे. हां, चालत्यात.
हात लावतो.
तिला हात लावतो असं मागून लाव ना मग.
नका जाऊ दे. हे काय?
हे काय पाठीमागं जळू राहिलं सगळं.
मग मी काय करतो?
लाकडं बाहेर.
काल रविवार होता आणि काल मटण बनवलेलं होतं. आता माऊला देऊया आपण 1-2 पीस.
तो मोठा देऊन टाक.
ठीक है, बस ओके. दूध के साथ देख भैया, तेरे को पसंद आता है क्या? हाँ, जमते जमते जमते. <clears throat> कोणी बनवलं होतं रे मटण? तिला आवडलं बरं का, खाऊ राहिली ती. माऊ विचारते मसाला कोणता वापरलाय. ए बाई, घरगुती ग. असं गेलं सुद्धा एक पीस मध्ये. दात पा तिचे दात, अरे बाप.
पाहुणे वाढलेत, घरामध्ये सगळी गडबड आहे. मग आम्ही आता बाहेर आमचा चहा पावचा बेत आखलेला आहे आणि आमचा वेटर गृहलक्ष्मी हा बघा, हा चहा पावसोबत पाणी पितो. कसं काय व्हायचं याचं? आजचा पेपर तर इकडे लटकलेला आहे, बिचारायला आज वाचायला सुद्धा नाही भेटलं.
हेच आहे.
हा टॉवेल.
हा, सर्वात लेट उठणारे सदस्य. तरी पण आम्ही त्याला उठवलं, तो अजून नव्हता उठला.
हा ना.
आणि स्वरान मी उठवला त्याला.
तर आता आज गाडीवर जाणं कॅन्सल आणि अगरबत्ती दुकानावर पण सुट्टी आहे
आउट आहे.
याला थोडी आउट होते.
आणि चालू आहे क्रिकेट.
अच्छा, ठीक. दे.
प्रतीकचा मित्र श्री चाललाय शाळेत. पण प्रतीकला आज काका आणि चिनून ते आले, स्वरा आली, तर मग सुट्टी भेटली आहे.
ए, घे ना कॅच ना.
किती झाले?
लागला नाही ना, 42 आहे ना, 42 रन.
लागला का?
42.
अरे अरे, लागला का? एवढं म्हणते, एवढं काय?
चळून घे, चळून घे, चळून घे, बसून घे.
सोडून घे, बैस तिथं आतमध्ये बैस. चल. ठीक ठीक.
इंजर्ड हो गए प्लेअर.
बैस बेटा, बैस. तू आता तू तिथं नको बसू आता, परत लागल मध्ये जा.
बस बेटा, बस, काय नाही. हां, मध्ये बस. मोबाईल घे एखादा.
स्वराला घ्या तिकडे, स्वरा मस्त बसली.
किती झाले? तोडून घे एवढं तिथं. 42 झाले.
तरी टप्पा पडला होता, काय अडचण नव्हती.
इथं बसला त्याच्या, इथं बसला.
अगं नाही नाही, काय नाही लागला मांडील त्याच्या, काय हरकत नाही. थोडं चोळून दे फक्त, होऊन जाईल.
होय.
अहो, एल बी ठेवला नाही, कशाला ओव्हर ऍक्टिंग करते? चौका.
46 रन, 50 के काफी करीब प्रतीक दादा.
तुम्ही किती? 24 24.
चिनू थोडासा इंजर्ड झालाय, त्याला बॉल लागलाय. येईलच तो, लवकर येईल आता. काकाच्या बॉलचा स्पीड थोडा वाढलेला आहे, हरकत नाही.
रूलच्या पहिले तेच म्हणत होते, फास्ट बॉल नाही टाकायचा.
ओए, काफी अच्छा स्पिन हुआ है.
Good ball.
आणि 50 पूर्ण, 50.
350. चक्का आहे.
ओए, 6 आहे, डायरेक्ट भिंतीला छगन आहे
62.
66.
आणि मग खाली चौका आहे.
60 झाले ना बघा, 66. Good ball, out.
तेच.
प्रतीक बोल्ड झाले या ठिकाणी.
स्लोवर बॉल आउट झाले.
किती आहे जिंकायला?
67.
67.
चला या.
चल रे संस्कार, 67 करायचे, थोडे करू लाग पप्पाला.
बॅटिंग आहे तुमची, चल.
चल.
तुझी विकेट, चल. त्या दोघी विकेट आहे त्यांची.
काफी बड़ा लक्ष्य, उससे ही तगड़ी फील्डिंग कैसे कर पाते देखेंगे. गेला. चौका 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 गेला बाय.
आकडा ना.
काय?
हा, दोन हात.
अरे यार, अरे यार,
टेन्शन का झालं घेते मी करतो ना त्यांना.
ओय.
आठ.
किती झाले?
आठ. Out out out.
खेळ दे, मी काढतो.
संस्कार तू खेळ.
काका, तुम्ही काढा. किती बनले? 8 बनले ना? अजून तुम्हाला पाहिले भरपूर पाहिलं 59 रन.
आणि गेलाय चौका.
मीटर वाचला आहे.
भाऊ, तुला असं खेळायचंय जेणेकरून बॉल बाहेर नाही गेला पाहिजे, मग तू आउट होशील हा?
तुम्हाला रन बनवायची, टिकून खेळतो वाटलंच तर. आउट आहे. चल सर.
हा, दे बाई बाई, बॉल मार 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 मार. आता स्वरा एकटी करणार आहे 50.
50 मार के जिताएंगे.
काय नाही, काय नाही, काय नाही.
अरे मार के.
ओ, मस्त मस्त. रन नाही, रन नाही, रन नाही.
शॉट आहे. रन घे स्वरा. नाही.
इकडून घे, स्टँडमध्ये.
वेल प्लेड.
आम्ही जिंकलो आहोत.
आणि तुला किती घ्यायचे?
त्याला जे खायचं खाय, चिरा पण तुला जे घ्यायचं ते घे आता.
एक बाजू.
2 डिसेंबर 2024 आणि 12:30 वाजलेले आहेत. चला, आता सहकुटुंब जेवण करूयात. भोपाळचे पाहुणे, नाशिकचे पाहुणे.
इकडे बघ.
चलो, मस्त खाना खाएंगे. 1 वाजून 30 मिनिटांनी क्लास सुटत असतो, पण आता जवळपास 1:40 झालेत. तर पूर्वाच्या सरांना फोन केला होता. सर म्हणाले पेपर घेतोय, ज्यांचा झाला त्यांना सोडलंय. आता पूर्वा गुंजाळ आणि अपेक्षा ठाकरे 5 मिनिटांनी खाली येतील, वाट बघा. चला, आता वाट बघूया. सर खूप काळजी घेतात, व्यवस्थित अभ्यास घेत आहे. आता मुलं काय करतात बघूया परीक्षेत. आमचे मित्र आलेले आहेत, विकासजी.
कॉलेजला चाललोय, दाखला काढायचा आहे मला.
कुठं? बरं बरं बरं, या. आणि पूर्वा दिदी पण आलेली आहे. वा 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 वा. चला, जाऊ का पोरींना घेऊन घरी आता?
मला सोडला असेल.
कुठे?
तुला पैसे.
खाली जमिनीवर ठेवून टाक.
तर मित्रांनो, आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आमदारांचं पत्र लागत होतं. भाऊ असं पकड, हे आहे फौजी. 10च मिनिटामध्ये आपल्याला मयूरदादांनी पत्र दिलेलं आहे आणि एकदम सोपं काम झालेलं आहे आपलं. तर चला, आपण आता याच्या PDF वगैरे करायच्या आणि पाठवून द्यायच्या.
ही बघ, हिला मार बरोबर, ही तिथून पट्टीत जाते बघ, आरामशीर मार.
तुम्ही त्याला एवढा अवघड
गेले.
नाही जातो पप्पा
सांगता.
फर्स्ट गेम आहे, फर्स्ट गेम मुश्किल.
सेकंड चान्स मध्ये माझी.
मी नाही बाई.
अरे, विन कवर लावेल तुला, विन कवर घ्यायचं ना.
मी जातो माझ्याकडून झाला.
चल मग एकच.
क्वीन.
लय जाऊ पादा.
ए बाबा
आमच्याकडे पावच नाही भेटत.
दिख रहा क्या?
आता बघितलं कसं हा.
पूर्ण मध्य प्रदेश आहे ना, महाराष्ट्राची स्टाईल मारायला जातो पण सक्सेस नाही त्यांच्याकडे. मिरची पकोडे, वडेपाव ना त्याचं जाड होऊन जातं त्यांच्याकडे.
बनवून आणि आपल्या ब्रेड कशी विकत घेऊया तशी विकत घेऊ. ते पण 55 रुपयाचे सहा
पाणी नाही ना.
हा, असं काहीतरी आहे वाटतं.
पावभाजी.
किमतीचं नाही काही, पण माल पाहिजे तसं भेटला पाहिजे ना. ते देऊन टाक मम्मीला, आंटीला देऊन टाक.
नको.
एक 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 घास खाऊन संपून टाका ना.
ए खाऊन घे,
दे रे दादू, सर्वांना दे.
खाऊन घ्या आता.
किती येते?
चाचा भी देख ले,
किती येते?
Thank you,
त्याच्यात आता 1.5 भाई भी जाए.
thank you.
तुला खायचं का? तुला हाफ खायचं का?
खाणार आहे का?
स्वरा घे.
Thank you.
हा, इकडं
Aunty peda peda party.
Sweet sweet party.
Sweetie party 30.
वजन किती वाढलं आता?
देते बघ, हाय बघ.
30 किलो का 13 किलो?
एक कप आहे का? चिनू भाजी
30 किलो डायरेक्ट. मग
नाही हो.
पकड.
20 होतं.
आता 20 होता, डायरेक्ट 30 झालं तिचं.
बापरे,
28 असेल.
बापरे, प्रतीकचा 27 किलो आहे. 27, 28.
किती
काय डोळा मारला बाबा, मी बघितलं असं.
अरे असं काय 1 किलो गेला वाटतं डोळ्यात.
बघितलं काय पण आजी पण बहाणा मारत होती असं.
आजी पण हाच म्हणत होती, पापणी गेली. आजी पण असंच म्हणत होती. स्वराचं किती होतं?
ऊन आला असेल रे.
30.
बाप रे. मग
ही माझ्यापेक्षा फक्त 5
हा
20 होता तर डायरेक्ट एक महिन्यात 30 झालं.
किलोनी कमी आहे.
30 झालं. काय एवढं तुम्ही त्या एक महिन्यात काय खाल्लं? आम्हाला टिप्स द्या म्हणे.
तर काय नाही, फक्त बिस्किट खायचे कॅन्टीनचे आणि 3 दिवस संडासला जायचं नाही.
म्हणजे आम्ही पण आमच्या प्रतीकसाठी वापरू. ते मग ती आता
एक दीड एक दीड पोळी खाते ना.
स्वरा फक्त माझ्यानी 5 किलोनी
एक दिवस अशी भाऊ खळबळली, अशी खळबळली, अशी खेळून आली मार्ग याला गार्डनला, तीन तीन ठेवून दिला तिने पोळ्या.
कमी आहे.
आणि मग सांगत सुटली 3 दिवस 3 पोळ्या खाल्ल्या, 3 पोळ्या खाल्ल्या. काय सकाळ
तीन पोळ्या खाल्ला होता.
हा मग आता ती नाही का म्हणे प्रतीक जेवतो दोन पोळ्या, मी 3 पोळ्या खाल्ल्या, मी एक दिवस 3 पोळ्या खाल्ल्या, ते पाठांतरच झालंय.
3 पोळ्या खाल्ल्या, पण ते एकच दिवस भाऊ, असं रेकॉर्ड बनवलं तिने.
हम्म.
कसे आहात तुम्ही भाषणीय कार्यकर्ते?
खूप छान, खूप सुंदर.
हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे बाजारात, तर चला जाऊया.
पर्याय तोच ना, नाही तर बनवल्या की ते मार्केट करतात करतात.
अडकले होते का? बरं बरं, बाय बाय.
हा आता नाही असं.
जवळपास 5:30 वाजलेत आणि प्रतीकला घ्यायला काही शाळेत जायची गरज नाही पडली, कारण त्यांनी आज सुट्टी मारलेली आहे. त्याचे बाई काका ते आलेत. आता आपण 5:30 ते जवळपास 8 वाजेपर्यंत दुकानावर बसू. आज गाडीवर जायची काही गरज नव्हती आणि आपण गेलोही नसतो असंही. पाहुणे काय रोज रोज येत नाही, आपलं काम रोजच चालतं आहे. चला आज सोमवार आहे, बसूया मस्तपैकी दुकानावर. रात्रीचे वाजले 8:30 आणि आपण आता अगरबत्ती दुकानावरनं घरी आलो आहे. आणि स्वरान ते गेले होते बाजारात. स्वरांनी घेतली पर्स. चल का स्वरा, अजून काय काय घेतलं दाखव मला. चल.
कडा घेतलं, चप्पल घेतली.
चप्पल आणि चप्पल.
चप्पल घेऊन ये स्वरा दाखव.
अरे बापरे, चप्पल पण घेतली.
मग मॅचिंग.
हे बाई, हे पण घेतलं तिने.
हे बघा.
भोपाळवरून खास चप्पल घेण्यासाठी इतक्या लांब आली आहे.
चप्पल दाखव ना.
हे पिंक, हे पिंक आणि अजून चप्पल ती पण पिंक.
पूर्ण मॅचिंग झाली
बघा, पूर्ण मॅच मॅच झाली.
अरे बापरे,
चिनूला चप्पल आणली.
चिनूची पण चप्पल आहे.
हो लय भारी घेतली. त्याच्या पायात तर चप्पल नाही आहे.
बेडवर बसलोय ना म्हणून.
किती वेळ फिरले गावात तुम्ही?
अर्धा तास.
आवडलं का मग चांदवडचा बाजार? ना का स्वरा?
मग फिरले चांगले.
कसं म्हणायचे बाजारामध्ये काय ओरडत होते का ते?
बांगडे आणायला गेलं तर परत डबल जावं लागलं पहिल्यांदा.
पाचला पाच लिंब, पाचला पाच लिंब, पाचला पाच लिंब.
ओरिजिनल चांदवडकर कसं म्हणतोय?
झाल्यावर आली.
कसं कसं
झाल्यावर आली.
घेऊन जाताय, घेऊन जा, घेऊन जा, झालं दोन.
असं का रे, तुम्ही बाजारात काय फिरले मग? असं काहीतरी.
चप्पल
हे लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
कलिंगड लाल आहे.
20 रुपये डझन, 20 रुपये डझन.
केळावाले कसं करता?
20 रुपये डझन, 20 रुपये डझन.
धसकडे जन, धसकडे जन, केला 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 केला.
कसं काय? एकदा एकदा परत परत परत.
धसकडे जन, धसकडे जन, केला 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 केला.
ठीक.
तुम्ही काल बाबा कसे
स्वरा, एवढं खाणार आहे तू? खरं चांगलं जेवण करते ना बाई मग.
केळी नंतर जेवणानंतर घेऊ.
तर मित्रांनो, आता हा बाबांचा नातू थेरपी घेतोय.
अशी वरती करा, खाली करा, वरती करा, खाली करा, असं 5 टाइम करा.
बोल बोल, करा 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 म्हणा.
आता असं असं करा, असं असं अशी हे करा मुठ्ठी.
तुझ्या हातात ती उघडावं लागेल तुला.
कोणती?
हो.
असं करा, हिला पण असं करा आणि असं असं करा, अशी अशी हां. आणि आणि अशी बोटं खोला आणि असं असं करा.
ठीक आहे, ओके. आता आता
माझं नाव संस्कार आहे, तुमचं नाव काय? हां, आता काय तुमच्या बायकोचं नाव काय?
भामाबाई दादा गुंजाळ. आणि मुलांचं आणि मुलीचं?
कुसुम कुसुम.
कुसुम.
माझं नाव काय विचारा मला.
स्वरा. अरे परत मग आपण सुट्टीवर निघून जाऊ.
हा, एक शब्द विचारू आहे. हा हा.
बस एक बाबा, माझे नाव काय आहे असं म्हणायचं.
होय. बाबा, तुमचं नाव सांगा म्हणा.
तुमचे नाव सांगा.
तुमचं नाव काय?
तू सांग, दादा आनंदराव गुंजाळ. तू बोल, तू बोल ना.
अरे, तू बाबांचं नाव सांग ना.
दादा आनंदराव गुंजाळ बोलायचं.
बरं, आजीचं नाव सांग काय?
भामाबाई.
दादा.
भामाबाई.
ए, पप्पांचं नाव काय सांग.
सतीश. सतीश दादा गुंजाळ.
आणि मोठ्या मम्मीचं काय नाव आहे सांग बरं. मोठ्या मम्मीचं. प्रीती प्रकाश गुंजाळ बोल.
नाही.
बरं, त्यांची थेरपी घे, थेरपी.
थेरपी घे ना.
ती स्वतःची थेरपी.
घ्यावं लागते, घ्यावं लागते. तू नाते ना तू.
ते घे ना स्वरा, सांग ना कसं करतात. तुला येतो ना व्यायाम करता सगळा.
दादी, इनको उठा ऊपर, गरम गरम गरम.
छोटं होतं हे, वर करायला थोडं जीवाला जातं.
मला सांग, नाही मी करतो भाऊ.
पण असलं तर लिहून द्यायचे.
नाही, आजीने भारी ड्युटी केली ना, 20 दिवस आजीची ड्युटी. हां, बस बेटा, बस बस बस.
म्हणजे म्हणायचं, अगं पुरी
पोटात दुखला का? हा, देतो मोबाईल देतो.
आणि मी सांगतो.
अगं, तुमचा एवढा हात ना.
एवढा एवढा.
हा, तिथून मागे.
हत्था हत्था मार हत्था.
आम्हाला जाईल.
मित्रांनो, यांचा खेळ बाबांनी बंद केलेला आहे. काय काय म्हटले रे बाबा तुम्हाला?
माणूस शांत.
पहिले आम्ही कबड्डी खेळत होतो म्हणजे नंतर आम्ही जाऊ फक्त बसलो.
नाही, पहिले बाबांनी पप्पांना केलं असं.
इकडं.
हा.
नंतर नंतर आम्ही फक्त जाऊ बसलो. हसलं, इथं खेळू झाला.
हे बघा, आमची पूर्वादेवी किती काम करते. फायनली थोडीशी शेकोटी केली, शेकलो आम्ही आणि त्यानंतर मग आता सगळे झोपायला गेलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, स्वीट ड्रीम्स.